नागपूर केंद्र आहे. प्रसारित करीत आहोत प्रादेशिक मराठी बातम्या.
आकाशवाणी नागपूर. संस्कृती भेलोंडे आपल्याला प्रादेशिक बातम्या देत आहे. ठळक बातम्या. चित्रपटांच्या माध्यमातून पर्यटनाला चालना शक्य असल्याचं वित्त राज्यमंत्री ॲडव्होकेट आशिष जयस्वाल यांचं प्रतिपादन. दोन शहरांदरम्यानच्या अतिगर्दीच्या मार्गांवर सुरू होणार एसटीच्या 55 आसनी राजमाता जिजाऊच्या नव्या बसेस. संतनगरी शेगाव इथं संत गजानन महाराजांच्या 148व्या प्रकटदिन सोहळ्यानिमित्त भाविकांची अलोट गर्दी. आणि राष्ट्रीय पंचायत पुरस्कार 2025साठी नामांकनं सादर करण्याचं आवाहन. आता सविस्तर बातम्या. चित्रपट हे पर्यटन प्रोत्साहनाचं प्रभावी माध्यम ठरू शकतं, असं प्रतिपादन वित्त राज्यमंत्री ॲडव्होकेट आशिष जयस्वाल यांनी केलं. असोसिएशन फॉर इंडस्ट्रीयल डेव्हलपमेंटच्या ॲडव्हान्टेज विदर्भ खासदार औद्योगिक महोत्सवाअंतर्गत आज समारोपाच्या दिवशी पर्यटन प्रोत्साहनावर पॅनल चर्चा संपन्न झाली, त्यावेळी ते बोलत होते. विविध चित्रपटांमुळे अनेक पर्यटन स्थळांना नवसंजीवनी मिळाल्याचंही त्यांनी नमूद केलं. याच धर्तीवर रामटेकचा सर्वांगीण विकास करण्यासाठी कविश्रेष्ठ कालिदास यांच्यावर आधारित चित्रपट निर्मितीचा प्रस्ताव चित्रपट दिग्दर्शक संजय लीला भन्साळी यांना देण्यात आल्याची माहिती जयस्वाल यांनी दिली. कालिदास यांच्यावर चित्रपट तयार झाल्यास त्या चित्रपटाचा सेट पुढे पर्यटन स्थळ म्हणून खुला करण्याचा मानस असल्याचंही त्यांनी सांगितलं. पर्यटन क्षेत्राच्या विकासासाठी सातत्यपूर्ण पाठपुरावा आवश्यक असून एआयडीएच्या माध्यमातून मागील वर्षी सुचवण्यात आलेल्या शिफारसी पर्यटन धोरणात समाविष्ट करण्यात आल्याचं जयस्वाल म्हणाले. राज्यात परकीय गुंतवणुकीतून उभ्या राहत असलेल्या उद्योगांची संख्या वाढत असून 75% करार हे प्रत्यक्षात उतरत असल्याचं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी म्हटलं आहे. ते आज अहिल्यानगरमध्ये एका ॲल्युमिनियम कास्टिंग कंपनीनं आयोजित केलेल्या कार्यक्रमात बोलत होते. गेल्या वर्षी दावोस इथं झालेल्या गुंतवणूक करारांमधून उत्तर महाराष्ट्रातल्या 5 जिल्ह्यांमध्ये रोजगाराच्या 75,000 संधी उपलब्ध झाल्याचं त्यांनी सांगितलं. या करारांच्या माध्यमातून होणार असलेल्या 50,000 कोटी रुपयांच्या गुंतवणुकीपैकी एकट्या अहिल्यानगर जिल्ह्यात 11,519 कोटी रुपयांची गुंतवणूक होणार असल्याची माहितीही त्यांनी दिली. भारत तोडण्याचा विचार करणारे स्वतःच तुटतील, हा 1947चा भारत राहिलेला नाही. आगामी 2047मध्ये अखंड भारताच्या उदयाची कल्पना आपण सर्वांनी करायला हवी, असं प्रतिपादन राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे सरसंघचालक डॉ. मोहन भागवत यांनी केलं. संघ स्थापनेच्या 100 वर्षांच्या निमित्तानं मुंबईत आयोजित नवे क्षितिज या कार्यक्रमाच्या दुसऱ्या दिवशीच्या पहिल्या सत्रात ते बोलत होते. दरम्यान हिंदू हे नाम नसून एक विशेषण आहे, असं प्रतिपादन सरसंघचालक मोहन भागवत यांनी केलं. ते काल मुंबईत संघाच्या शताब्दी सोहळ्यात बोलत होते. भारतात कोणीही अहिंदू नसून त्यांचा सध्याचा धर्म कोणताही असो, समान वंश आणि सांस्कृतिक वारसा ते अधोरेखित करतात, असं भागवत म्हणाले. हिंदू हा शब्द बाहेरून लादलेली ओळख म्हणून पाहिला जाऊ नये, तर भारताच्या मूल्यांशी जोडलेल्या लोकांसाठी एक सर्वसमावेशक विशेषण म्हणून पाहिलं पाहिजे, ज्यात भूमीबद्दलचा अभिमान, तिच्या संस्कृतीबद्दलची प्रशंसा आणि पूर्वजांचा सामायिक गौरव यांचा समावेश आहे, असं त्यांनी सांगितलं.
राज्यातल्या 12 जिल्हा परिषदा आणि 125 पंचायत समितींच्या सार्वत्रिक निवडणुकांसाठी काल शांततेत मतदान झालं. या निवडणुकीच्या रिंगणात असलेल्या 7438 इतक्या उमेदवारांचं भवितव्य काल मतदान यंत्रांमध्ये बंद झालं असून उद्या सकाळी 10 वाजता मतमोजणी सुरू होणार आहे. या निवडणुकीसाठी काल एकूण 68.28% इतकं मतदान झालं. सर्वाधिक 74.89% मतदान परभणी इथं तर रत्नागिरीत सर्वात कमी 55.79% इतकं मतदान झालं. महाराष्ट्राच्या वैभवशाली इतिहासाला आधुनिकतेची जोड देत महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळाच्या ताफ्यात लवकरच नव्या दमाच्या बसेस दाखल होत आहेत. गर्दीच्या मार्गांवर प्रवाशांना उभं राहून प्रवास करावा लागू नये यासाठी 3x2 आसन रचनेच्या 55 आसनी अत्याधुनिक बसेस खरेदी करण्यात आल्या आहेत. या नव्या गाड्यांना राजमाता जिजाऊ यांचं नाव देण्यात आलं असल्याची माहिती परिवहन मंत्री तथा एसटी महामंडळाचे अध्यक्ष प्रताप सरनाईक यांनी दिली. या बसेस मार्च महिन्यापासून टप्प्याटप्प्यानं राज्यभर प्रवाशांच्या सेवेत दाखल होणार असून भगव्या आणि शुभ्र पांढऱ्या रंगसंगतीत सजलेल्या या बसेस महाराष्ट्राच्या परंपरेचं आणि अभिमानाचं चालतं बोलतं प्रतीक ठरणार आहे, असं ते म्हणाले. सध्याच्या बसेसची आसन क्षमता साधारण 40 प्रवासी इतकी असताना नव्या बसेसमध्ये 55 प्रवासी आरामात बसू शकतील. त्यामुळे ही सेवा दोन शहरांदरम्यानच्या अतिगर्दीच्या मार्गावर सुरू करण्याचा एसटीचा मानस आहे, असं मंत्री सरनाईक यांनी सांगितलं. गेले सलग 3 महिने भारताच्या शेअर बाजारातून मोठ्या प्रमाणात गुंतवणूक काढून घेत असलेल्या परकीय गुंतवणूकदारांनी फेब्रुवारी 2026च्या पहिल्या आठवड्यात पुन्हा एकदा 8129 कोटी रुपयांची मोठी गुंतवणूक केली आहे. अमेरिका आणि भारतात झालेल्या व्यापारी करार आणि अर्थसंकल्पातल्या सकारात्मक तरतुदींमुळे परकीय गुंतवणूकदारांचा विश्वास पुन्हा वाढला असल्याचं तज्ज्ञांनी म्हटलं आहे.
या प्रादेशिक बातम्या आपण आकाशवाणीच्या नागपूर केंद्रावरून ऐकत आहात. आमच्या केंद्रावरील सर्व बातम्या ऐकण्यासाठी आणि ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Marathi News Nagpur All India Radio या आमच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.
बुलढाणा जिल्ह्यातील संतनगरी शेगाव इथल्या संत गजानन महाराजांचा आज 148वा प्रकट उत्सव सोहळा मोठ्या थाटात संपन्न होत आहे. राज्यभरातून लाखो भाविक गजानन महाराजांच्या दर्शनासाठी शेगाव इथं दाखल झाले आहेत. यानिमित्त 2 फेब्रुवारीपासून विविध कार्यक्रम आयोजित करण्यात आले होते. आज पहाटे 5 वाजता संत गजानन महाराज संस्थानात अवभृत स्नान पार पडले. दुपारी शेगाव शहरातून पालखीची परिक्रमा सुरू होऊन अनेक भजनी दिंड्या गणगण गणात बोतेच्या नामस्मरणात भक्तिभावानं सहभागी झाल्या. संत गजानन महाराज यांचा 148वा प्रकट दिन आज नागपुरात विविध ठिकाणी साजरा करण्यात आला. नागपुरातील महाल भागातील झेंडा चौक इथल्या गजानन महाराज मंदिरात सकाळपासूनच भाविकांनी श्रींच्या प्रासादिक पादुकांच्या दर्शनासाठी गर्दी केली होती. तसंच टाळ मृदुंगांच्या गजरात भजन कीर्तन करत महाराजांची पालखीसह मिरवणूक काढण्यात आली. बुलढाणासह विदर्भात अनेक ठिकाणी प्रकट दिनानिमित्त विविध धार्मिक कार्यक्रमांचं आणि महाप्रसादाचं आयोजन करण्यात आलं आहे.
केंद्र सरकारच्या पंचायती राज मंत्रालयामार्फत राष्ट्रीय पंचायत पुरस्कार 2025 साठीची नामांकन प्रक्रिया अधिकृतपणे सुरू करण्यात आली आहे. या अंतर्गत राज्य आणि केंद्रशासित प्रदेशांना त्यांच्या कार्यक्षेत्रातील उत्कृष्ट कामगिरी करणाऱ्या ग्रामपंचायतींची नामांकनं सादर करण्याचं आवाहन करण्यात आलं आहे. या पुरस्काराअंतर्गत दीनदयाळ उपाध्याय पंचायत शाश्वत विकास पुरस्कार देण्यात येणार असून ग्रामीण भागात शाश्वत विकासासाठी राबविण्यात आलेल्या नाविन्यपूर्ण आणि परिणामकारक उपक्रमांना राष्ट्रीय स्तरावर ओळख मिळवून देणं हा या पुरस्काराचा मुख्य उद्देश आहे. या उपक्रमामुळे ग्रामीण विकासाला चालना देणाऱ्या आणि स्थानिक पातळीवर परिवर्तन घडवून आणणाऱ्या नेतृत्वाचा योग्य सन्मान होणार असल्याचं पंचायती राज मंत्रालयानं नमूद केलं आहे. इच्छुक ग्रामपंचायती आणि संबंधित संस्थांना आपला PAI score pai.gov.in या पोर्टलवर पाहता येणार आहे. तर अधिकृत नामांकनं panchayataward.gov.in या संकेतस्थळावर ऑनलाईन पद्धतीनं सादर करावीत, असं मंत्रालयानं स्पष्ट केलं आहे. कृषी, संस्कृती आणि स्थानिक उत्पादनांना जागतिक व्यासपीठ मिळवून देण्याच्या उद्देशानं गडचिरोली इथं आयोजित कोया कृषी कुंभ या महोत्सवात आज प्रसिद्ध आचारी विष्णू मनोहर यांच्या नेतृत्वात तब्बल 1111 किलो नाचणीचा शिरा तयार करून जागतिक विक्रम प्रस्थापित करण्यात आला. या उपक्रमामुळे गडचिरोली जिल्ह्यातील भरडधान्य, विशेषतः नाचणी पिकाचं पोषणमूल्य आणि महत्त्व राष्ट्रीय, आंतरराष्ट्रीय स्तरावर अधोरेखित झालं. नाचणीपासून तयार करण्यात आलेल्या या महाकाय शिऱ्याची नोंद India Book of Records, Asia Book of Records तसंच वर्ल्ड रेकॉर्ड बुक ऑफ इंडियामध्ये घेण्यात आली आहे. या विक्रमासाठी वापरण्यात आलेली नाचणी ही गडचिरोली जिल्ह्यातील शेतकऱ्यांकडून शाश्वत पद्धतीनं उत्पादित करण्यात आली होती. महाराष्ट्र, कर्नाटक आणि गोवा यासह संपूर्ण पश्चिम घाट पट्ट्यात दरवर्षी दहशतीचं वातावरण निर्माण करणाऱ्या कॅसानूर फॉरेस्ट डिसीज अर्थात मंकी फीवरवर भारतीय आयुर्विज्ञान संशोधन परिषदेनं पूर्णतः स्वदेशी बनावटीची सुधारित आणि अधिक प्रभावी लस विकसित केली असून या लसीच्या मानवी वैद्यकीय चाचणीच्या पहिल्या टप्प्याला आता अधिकृतपणे सुरुवात झाली आहे. महाराष्ट्रातील सह्याद्रीच्या पर्वतरांगांमध्ये काम करणारे वनकर्मचारी, शेतकरी आणि लाकूडतोडे यांना या आजाराचा सर्वाधिक धोका असतो. त्यांच्यासाठी ही लस दिलासा ठरणार आहे. समाजात विज्ञान प्रसार तसंच वैज्ञानिक दृष्टिकोन रुजवण्याकरता विविध प्रकारे किमान 10 वर्षे प्रयत्न करणाऱ्या व्यक्तीला मराठी विज्ञान परिषदेतर्फे सुधाकर उद्धवराव आठले पुरस्कार देऊन गौरवलं जातं. पुरस्काराचं स्वरूप रोख रुपये 25,000 आणि मानपत्र असं असून हा पुरस्कार एप्रिल 2026मध्ये होणाऱ्या मविप वर्धापन दिन कार्यक्रमात प्रदान करण्यात येईल. 60 वर्षांपेक्षा कमी वय असलेल्या व्यक्ती या पुरस्काराकरिता अर्ज करू शकतात. पुरस्काराकरिता अर्ज करण्यासाठी अंतिम मुदत 28 फेब्रुवारी असून अधिक माहितीसाठी 9969100961 या मोबाईल क्रमांकावर आणि office1.patrika@ mavipa.org या ईमेलवर संपर्क करता येईल. ICC cricket T20 विश्वचषक स्पर्धेत आज तीन सामने खेळवले जात आहेत. चेन्नई इथं आजच्या पहिल्या सामन्यात न्यूझीलंडनं अफगाणिस्तानवर 5 गडी राखून विजय मिळवला. अफगाणिस्ताननं नाणेफेक जिंकून प्रथम फलंदाजी करत विजयासाठी 183 धावांचं आव्हान न्यूझीलंडला दिलं होतं. ते न्यूझीलंड संघानं 5 गड्यांच्या मोबदल्यात केवळ 17 षटकं 5 चेंडूत पूर्ण केलं. विश्वचषकाचा दुसरा सामना ग्रुप सी मधील इंग्लंड आणि नेपाळ यांच्यात मुंबईच्या वानखेडे स्टेडियमवर सुरू आहे. शेवटी पुन्हा ठळक बातम्या. चित्रपटांच्या माध्यमातून पर्यटनाला चालना शक्य असल्याचं वित्त राज्यमंत्री ॲडव्होकेट आशिष जयस्वाल यांचं प्रतिपादन. दोन शहरांच्या दरम्यान अतिगर्दीच्या मार्गांवर सुरू होणार एसटीच्या 55 आसनी राजमाता जिजाऊ या नव्या बसेस. संतनगरी शेगाव इथं संत गजानन महाराजांच्या 148व्या प्रकट दिन सोहळ्यानिमित्त भाविकांची अलोट गर्दी. याबरोबरच हे प्रादेशिक बातमीपत्र संपलं. यापुढील ठळक बातमीपत्र थोड्याच वेळात 6 वाजून 15 मिनिटांनी विविध भारतीवर प्रसारित होईल. नमस्कार.